नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज पुन्हा एक चार बोल्टे अशोक लेलँड घेऊन आलेलो आहे. 2018चा मॉडेल आहे मित्रांनो. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. गाडी दाखवा सर्वदा तुम्हाला, गाडी पाहून घ्या. आतून पुस्तक पण छान आहे. टायर कंडिशन पण बटन एकदम छान कंडिशनमध्ये आहे टायर गाडीची. बॉडी वगैरे पण छान आहे, एकदम मस्त आहे गाडीची. 2018चं मॉडेल मित्रांनो. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे तुम्हाला. लोन सुविधा पण अवेलेबल आहे. तर मित्रांनो, ही आहे 2018ची चार बोल्टे अशोक लेलँड. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. त्याची ऑफर आहे 5,30,000 रुपये ऑफर आहे. एक साधारण 5 लाखाच्या जवळपास होईल. पेपर वगैरे सगळे क्लिअर करून भेटेल तुम्हाला. लोन सुविधा पण अवेलेबल आहे. एक साधारण 4-4.5 लाख रुपये गाडीवरती लोन होईल. नक्की आहे मित्रांनो. आपला ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारीफाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8006032424. अजून तुम्हाला पाच बोल्ट लागत असेल तर तरी नक्की मित्रांनो फोन करा. पाच बोल्ट पण अवेलेबल आहे. बडा दोस्त लागत असेल तर बडा दोस्त पण आहे आपल्याकडं. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतो. तर प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.